अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू ट्रेंडिंग वृत्तावरती स्टेटस क्रिएट करणार आहोत. खूप जणांच्या कमेंट आणि इंस्टावरती मेसेज पण येत होते की भावा वृत्तावरती जो तू एक ट्युटोरियल घेऊन ये, फायनली खूप दिवसापासून आलेला नाही. तर फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृत्तावरती जे स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ जो आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि जे काही व्हिडिओ जे मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे नाही, ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होत असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च पण केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, माझ्याशी काही तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर नक्की इंस्टाला फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
के प्रभु गिरधर नागर, राधा के मन मोहना, राधा जन श्रृंगार करे, मीरा बन गई जोगनिया.
दिल करदा मैं तैनू वेखी जावां, दिल करदा मैं।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा मधला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हवाला तो व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला लेअरचे ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल, इमोजी पी एन जी बघू शकता ही वाली ही पी एन जी तुम्हाला इथे <clears throat> add करायची. बघू शकता अशा प्रकारे याला मोड झूम करायचं आहे थोडंसं आणि इथं तुम्ही बघू शकता परफेक्टपणे यामध्ये तुम्हाला याला ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि या याला असंच सोडायचं. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय आहे, इथं या व्हिडिओ जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे आणि याचा समोरील पार्ट करून टाक कट करायचा आहे या इमोजीच्या पी एन जीच्या. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे हा इफेक्ट कट होऊन जाईल. ठीक आहे, पी एन जी सॉरी.
त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचे, खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरती झिरो पॉईंट पाचवरती तुम्हाला फोटो क्लिप ठेवायची. बघू शकता अशा प्रकारे ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता मीडियाचा ऑप्शन असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करायचे आहे. तर मी इथनं जे माझ्याकडे फोटो आहे हृताचे ते फोटो मी ॲड करून घेतो आणि हे फोटो तुम्हाला हवे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती तुम्हाला फोटो मिळून जातील. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त तुम्हाला मटेरियल मिळेल, फोटो मिळणार नाही. तुम्हाला हे फोटो हवे असतील तर टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करावं लागेल. ठीक आहे, तर मी हे फोटो ॲड करून घेतो जेवढे माझ्याकडे आहे तेवढे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर तुम्हाला हे तीस सेकंदापर्यंत ॲड करायचे आहे, एकोणतीस सेकंदापर्यंत. ठीक आहे, तर मी एकोणतीस तीस सेकंदापर्यंत ॲड केलेले आहे, बघू शकता. आता ओके करायचं आहे, तर पूर्ण फोटो इथं ॲड झालेले आहे. फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता आपल्याला इथं ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इथनं ॲडिओ ॲड करून घ्यायचं आहे. तर सिम्पली आपण ॲडिओ ॲड करून घेऊया. ज्या पण फोटोमध्ये ॲडिओ असेल तिथनं तुम्हाला ॲडिओ ॲड करायचा आहे आणि ॲडिओ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. बघू शकता इथनं आपण ॲडिओ ॲड केलेला आहे. ॲडिओ ॲड केल्याच्या नंतर इथे बघू शकता आता हे परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. पर तुम्हाला करायचं काय, यावरती आपल्याला बीटनुसार मॅच करायचं आहे. ठीक आहे, तर आपल्याला त्यासाठी करायचं काय, इथे बघू शकता हे बीटनुसार परफेक्टपणे मॅच होऊन जाणार आहे, बघू शकता. तर आपल्याला यावरती क्लिक ग्राफिक्स ॲड करायचे. सिम्पली एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे आणि ही इमोजीला थोडीशी जास्त पुढे आलेली झूम करायचं आहे आपल्याला आणि याला थोडंसं मागं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तर हे गेलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, तर क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यावा लागेल. बघू शकता तुम्हाला तो इफेक्ट दाखवतो मी. हा वाला इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि हा बी इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळेल. बीट स्कॅन ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून घ्यायची आणि तुम्हाला हा इफेक्ट ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे कॉल मी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही हा इफेक्ट ॲड करू शकता. आणि यामधला तेरा नंबरचा इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता तुम्हाला तेरा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे त्यामधला. ठीक आहे, जेवढे पण फोटो असतील त्यावरती तुम्हाला इथं तेरा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे मी जसं ॲड करतोय, फक्त आणि फक्त तेरा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला पुढे सांगतोच मी की आपल्याला कोणता इफेक्ट ॲड करायचा आहे, परत एक ॲड करायचा आहे. आणि तुम्ही अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर भावांनो तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. आणि कोणती स्टेप तुम्हाला कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर ते पण मला सांगा, मी रिप्लाय देईल आणि तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन लगेच देईल आणि तुम्ही व्हिडिओ बनवू शकता एकदम परफेक्टपणे. तर तुम्ही अडचण आली तर कमेंट करा किंवा इंस्टावरती पण मेसेज करू शकता. फॉलो नसेल केलं इंस्टाला तर फॉलो करा तुमच्या भावाला. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर भावांनो हा व्हिडिओ तुम्ही तुमच्याकडे जेवढे पण व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्ही हा व्हिडिओ शेअर करत चला. आणि आपल्याला फक्त तेरा नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, लक्षात राहू द्या.
दुसरा इफेक्ट ॲड नाही करायचा, ठीक आहे, फक्त तेरा नंबरचा. तर मी फास्टपणे ॲड करून घेतो आता. तर भावांनो सोळा सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला इथनं दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे त्याच इफेक्टमधला, क्लिक ग्राफिक्समधला. सिम्पली इथं सोळा नंबरच्या सेकंदापर्यंत आल्याच्या नंतर तुम्हाला पुढल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि त्यामध्ये यायचं आहे आपल्याला परत त्याच इफेक्टमध्ये. बघू शकता यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक नंबरचा ॲड करायचा आहे, ठीक आहे, किंवा तुम्ही चार नंबरचा ॲड कर सॉरी चार नंबरचा ॲड करायचा एक नंबरला. त्यानंतर तुम्हाला परत त्याच इफेक्टमध्ये यायचं आणि एक नंबरचा ॲड करायचा आहे, ठीक आहे. तुम्हाला हे एकवीस सेकंदापर्यंत ॲड करायचं आहे अशा प्रकारे, ठीक आहे. बघू शकता चार नंबरचा ॲड करायचा आहे आणि एक नंबरचा एकवीस सेकंदापर्यंत भावांनो बघू शकता मी करीत आहे तशा प्रकारे तुम्हाला ॲड करायचं आहे. एकदम सिम्पल आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि नंतर परत आपल्याला जो आहे तीन नंबर तेरा नंबरचाच ॲड करायचा आहे, ठीक आहे. तर आपण ॲड करून घेऊया. कोणती स्टेप कळाली नाही तर कमेंट करा आणि चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवत असतो. तर ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकवीस सेकंदापर्यंत आपल्याला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचे, या दोन्ही क्लिक ग्राफिक्स ॲड करायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, नक्की शेअर करा जेवढे पण तुमच्याकडे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये, ठीक आहे. तर सिम्पली इथं आपल्या परत जे बीट चेंज होते तर आपल्याला परत जे इथनं आता एक लास्टपर्यंत लास्ट एका याच्यावरती ॲड करायचं आहे आपल्याला एकवीस सेकंदापर्यंत पूर्ण ॲड करायचे, ठीक आहे. तर बघून घेऊया आपण एकदा. सिम्पली इथपर्यंतच आपल्याला ॲड करायचं आहे वीस सेकंद, ठीक आहे. वीस सेकंदावर काहीतरी पॉईंट असतील, ठीक आहे, सातपर्यंत. या फोटोवरती आपल्याला तेरा नंबरचीच ॲड करावं लागेल, कारण की इथनं बीट जी परत चेंज होती आणि इथनं पुढं आता लास्टपर्यंत तुम्हाला हीच तेरा नंबरची इफेक्ट ॲड करायचं आहे. तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो की तिथं परफेक्टपणे मॅच झालेलं आहे का नाही, ठीक आहे. बघू शकता आता तुम्हाला इथं समजून जाईल, मी थोडासा प्ले करून दाखवतो व्हिडिओ, बघू शकता. बघू शकता तर आता इथं परफेक्टपणे मॅच झालेलं आहे आणि लास्टपर्यंत तुम्हाला आता या क्लिक ग्राफिक्समधली तेरा नंबरचीच क्लिक ग्राफिक्स तुम्हाला ॲड करायची सगळ्या फोटोवरती. तर आता मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. तर मी क्लिक ग्राफिक्स ॲड केलेली आहे सगळ्या फोटोवरती. तर आपल्याला पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक विटनेट पी एन जी मिळेल, ती पी एन जी ॲड करायची. बघू शकता ही वाली ॲड केल्याच्या नंतर हिला असं झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक टेक्स्ट पी एन जी दिलेली बघू शकता, ही आपली कृषी पी एन जी ॲड करायची आणि इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे, ठीक आहे, जेणेकरून हिचा ब्लॅक बॅकग्राऊंड निघून जाईल. आणि इथं तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करायची, ठीक आहे, इथं खाली ॲडजस्ट करायचं. ॲडजस्ट केल्याच्या नंतर व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे.
Border P N G add केल्याच्या नंतर कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर जेवढ्या पण ज्या टेक्स्ट पी एन जी आपण ॲड केलेल्या आहे या शेवटपर्यंत घेऊन टाकायचे आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता मी अशा प्रकारे घेत आहे, तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. त्यानंतर ही विटनेटची पी एन जी आहे ही पण शेवटपर्यंत घ्यायची आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता व्हिडिओच्या एक नंबरला जिथं आपला पहिला फोटो निघतो तिथे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची सेटच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर सिम्पली मी इथं ब्लेंडिंगमध्ये येऊन याला स्क्रीनवरती सोडतो. त्यानंतर परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आणखीन एक व्हिडिओ येतो, व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. सिम्पली बघू शकता बघू शकता तो व्हिडिओ ॲड झालेला आहे. कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे, परत खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन याला पण स्क्रीनमध्ये सोडायचं आहे. परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. नेक्स्ट लास्ट व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली इथनं ॲड करायचा आहे आणि तो पण कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करून त्याला पण ब्लेंडिंगमध्येच सोडायचं आहे. ठीक आहे, ब्लेंडिंगवरती येऊन स्क्रीनमध्ये सोडायचं आहे. स्क्रीनमध्ये सोडल्याच्या नंतर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला इथे व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचा लोगो. तर तो लोगो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लोगो कसा बनायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही बनवू शकता. आणि लोगो खूप इम्पॉर्टंट असतो भावांनो, तेव्हा समोरच्याला समजते की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो, तुमचं नाव किंवा लोगो असतो. तर तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे. थोडासा तुम्हाला मी प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे.
के प्रभु गिरधर नागर राधा के।
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथे शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भावांनो तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि सपोर्ट करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.